Kolhapur जिल्ह्यातील करवीर तालुक्यात वडणगे येथे एक दुर्मिळ घटना घडली असून एकाच वेळी म्हशीने रेडा आणि रेडीला जन्म दिला आहे. यावेळी हे दृश्य पाहण्यासाठी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती.
मी आकाताई माने बोलतोय, कालिदास माने, कालिदास मान्यांची मालकीण मी बोलतोय आकाताई. मग माझा 40 वर्ष झाले व्यवसाय आहे. मग मी का नाही, मला आधीच कशी कवाच घडलं नाही असलं तरी पण मला आता माझ्या म्हशीला एक रेडा एक रेडी झाली आहे. आणि ती सुखरूप आहेत. त्यांच्या ज्याच्या त्याला नाळा, ज्याची त्याला वार आहे आणि सगळं सुखरूप आहे. माझी म्हशी वशिरी माझ्या म्हशी आल्या, त्या म्हशी आली या. एवढीच मला सांगते आणि निसर्गाच्यामुळं मला आश्चर्य वाटतंय म्हणून मी सांगत आहे तुम्हाला. कालिदास.
मी कालिदास माने वडणगावून बोलतोय. माझ्या घरी म्हैस माझी रेडा आणि रेडी दोन वेळा दोन एकाच वेळी आले, हे झालेले आहे, वेळ आलेली आहे आणि ते काय तक्रार काय नाही त्यांची. दोन्ही तिने सुखरूप आहेत आणि म्हैशी सुखरूप आहे.
40 वर्षाला व्यवसाय करतो.
आता हे मी शेतकऱ्याचं म्हणजे शेतकरी कुटुंबातला आहे आणि माझ्या व्यवसायाचा 50, 40, 50 वर्ष झाल्या चालू आहे. मी दुसरं काही काम करत नाही, तेच करतोय. आणि याच्यामुळं मला जरा हे वाटतंय की हे विचित्रच वाटलं आणि आम्ही घाबरलो होतो सुरुवातीला, पण नंतर ते दुसरं रिडको आल्यानंतर आम्हाला काय वाटलं नाही. तर हे आमचं एवढंच मी सांगतोय, बाकी काय मला.